दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित मिरज व राष्ट्रीय सेवा दल यांच्या संयुक्त विद्यमानाने न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात व दिमाखात साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराज जन्मदिनानिमित्त न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांना जीवन गौरव पुरस्कार न्यू इंग्लिश स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण यांच्या हस्ते बहाल करण्यात आला. पाहुण्यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व साने गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. न्यू इंग्लिश स्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या समवेत राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी केली. या कार्यक्रमासाठी या वर्षाचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक समाजसेवक पन्नालाल सुराणा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या मधुर वाणीतून छत्रपती शाहू महाराजांच्या इतिहासातील आठवणींना उजाळा दिला. छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल बोलत असताना आपले राजे कसे लोककल्याणकारी होते, दूरदृष्टी, शिक्षण, सर्व समाज समानता याबाबतच्या मूल्यांची आठवण श्री सुराणा सरांनी करून दिली. त्यांनी आपल्या भाषणातून सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व उपस्थित पालकवर्गाला मंत्रमुग्ध केले. विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा साकारून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्व कौशल्यातून शाहू महाराजांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. या कार्यक्रमास दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमामध्ये शाळेचे उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व मोठ्या संख्येने विद्यार्थी, विलास वकील, रोहित शिंदे, अमृतराव सूर्यवंशी, ज्येष्ठ बँक कामगार नेते अशोक पाटील कोकलेकर, बाळासाहेब पाटील, दिनकर अदाटे, रामलिंग तोडकर, सुभाष कुलकर्णी, हेरंब माळी, शाहिस्त मुल्ला, शिवश्री जमादार, कुणाल मुतुगडे, रवी शितोळ, राष्ट्र सेवादल, जिजाऊ ब्रिगेड, महारा मराठा सेवा संघ, अनुभव शिक्षा केंद्र, साने गुरुजी प्रतिष्ठान आदी संस्था संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथले मुख्याध्यापक आणि सर्व अध्यापक वर्ग आणि माझ्या लहान मित्रमैत्रिणींनो, आज शाहू महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम आपण इतक्या देखण्या रीतीनं साजरा करत आहात, याबद्दल तुम्हा सगळ्यांचं प्रथम मी अभिनंदन करतो. शाहू महाराजांना प्रत्यक्ष राज्यकारभार करायला फार कमी अलावा अवधी मिळालेला होता. अठराशे चौऱ्याण्णवला त्यांचा राज्याभिषेक झाला आणि एकोणीसशे बावीसला त्यांचं निधन झालं. म्हणजे जेमतेम अठ्ठावीस वर्षाचा काळ, पण त्यांनी आपल्या संसारातल्या सर्व थरातल्या लोकांना विकासाचे लाभ मिळावे आणि समतेचाही वळण लागावं यासाठी अतिशय मनापासून प्रयत्न केले.
व्यास धरला नाही. राजा असूनही त्यांनी वैभवाचा व्यास धरला नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बंगला असूनही राजातील चौकमध्ये एका पत्र्याच्या शेडात राहिले. त्या घरात लाकडी बिगा, एक प्रचंड मोठी गादी आणि घोंगडी या राजाचा बिछाना. समाजातील जो वर्ग नाडला पिडला गेला होता त्यांना समाज व्यवहारातील त्यांचा हिस्सा मिळवून म्हणून राजे शाहू महाराज झटले. त्यांच्यासाठी त्यांनी आपल्या संस्थानातील अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. शिवाय गरीब लोकांना हितासाठी ते हुकूम आदेश ते काढत. त्यांनी अंमल त्यांची अंमलबजावणी होते की नाही हे ते स्वतः जातीने तपासत. राजर्षी शाहू राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कागल येथे जहागीर श्रीम श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांच्या घराण्यात झाला. सव्वीस जून अठराशे शहात्तर ला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई. शाहू महाराजांचे लहानपणीचे नाव यशवंतराव असे होते. कोल्हापुरातील संस्थानातील राजे चौथे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विधवा पत्नी महाराणी आनंदीबाई यांनी आपल्या संस्थानातील जहागीरदार जयसिंगरावांच्या मुलाला यशवंतरावाला दत्तक घेतले आणि त्यांचे नाव ठेवले शाहू.